लाखो वैष्णवांच्या मेळ्यात ताहेरा फाउंडेशननं जपली सामाजिक बांधिलकी. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं अकलूज येथील तमाम नागरिकांनी मोठ्या उत्साहात स्वागत केल्यानंतर अकलूज येथील सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या ताहेरा फाउंडेशनच्या वतीनं आनंदयात्री जयसिंह तथा बाळदादा मोहिते पाटील यांच्या अमृत महोत्सवी वाटचालीनिमित्त पालखी सोहळ्यात पायी चालणाऱ्या वारकरी संप्रदायाला ऊन आणि पावसानं संरक्षण व्हावं यासाठी श्रीमती विजया सुधाकर पंधे यांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस उद्योगपती श्री आणि सौ संतोष सुधाकर पंधे तसेच श्री व सौ दिलीप किसनराव होनमाने व उभयंतांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली. माळीनगर रोड येथील श्री गणेश मोटर्स येथे पुणे जिल्ह्यातून आलेल्या सर्व वारकरी संप्रदायाची राहण्याची आणि जेवणाची सोय करण्यात आली होती. सदर कार्यक्रमाप्रसंगी संगम येथील उद्योगपती संतोष सुधाकर पंधे, धनगर समाज उन्नती मंडळाचे अकलूज परिसराचे अध्यक्ष दिलीप होनमाने, ताहेरा फाउंडेशनचे सर्वेसर्वा हाजे अबुबकर तांबोळी, Times nine news नेटवर्कचे संपादक नौशाद मुलानी, अकलूज प्रतिनिधी आमिर मोहळकर यांच्यासह असंख्य वैष्णव बांधव उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ॲडव्होकेट स्वप्नील होनमाने, वाहतूक संघटनेचे छगनराव निचळ, संतोष रंधवे, अमोल घुले, रवी सोनवणे, कामिल शेख यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी Aamir Mohalkar, Times nine Marathi, Akluj.
Times nine Marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.